2025चे पद्मश्री अवॉर्ड्स कोणाकोणाला भेटले ते आपण पाहूयात. महाराष्ट्रामध्ये ते 11 व्यक्तींना भेटलेत. ते 11 व्यक्ती पाठ करणं आपल्याला गरजेचं आहे. पहिला क्रमांक अरुंधती भट्टाचार्य. अरुंधती, अरुंधती हे नावच असं एखाद्या मोठ्या कंपनीचा CEO वगैरे असल्यासारखं आहे, भारदस्त नाव आहे. ते व्यापार आणि उद्योग असं आपण थोडं थोडं लिंक करूया. दुसरं आहे अशोक सराफ. आता अशोक मामा तर सर्वांना माहिती आहेत, ते कला या क्षेत्रामध्ये आहेत. तिसरी व्यक्ती आहे अश्विनी भिडे देशपांडे. आता हे अशोक सराफ आणि अश्विनी भिडे हे अशोक सराफांचं गाणंच आहे अश्विनी ये ना, त्याच्यामुळे हे दोघं पण कला या विषयात आहेत, हे आपल्याला सहज ओळखून येतो. त्यानंतर चौथी व्यक्ती आहे चित्राम पवार. आता पवार म्हटलं की आपल्याला सामाजिक कार्याचा थोडासा आढावा मिळतोच, आणि तर नेत्रा पवार घेण्यापेक्षा चित्रा पवार घ्या. चित्रा पवार सामाजिक कार्य. जसपिंदर नरुला, तर नरुला कला, नरुला कला हे थोडंसं राईम होतं आहे, त्यामुळे ते पण लक्षात राहून जाईल. मारुती चितमपल्ली साहित्य आणि शिक्षण, हे थोडंसं ऑड आहे पण कुछ पल्ले नाही पडा, शिक्षणातलंच आपल्याला काही पल्ले नाही पडा असं असतं ना, म्हणून चितमपल्ली शिक्षण. रणेंद्र मुजुमदार, आता मुजुमदार, इनामदार असली नावं आपल्याला मराठी सिरियलच्या नायिकेची वगैरे असतात. मग ते सासू सुनेंचा कारभार, मग हे सिरियल म्हटलं, मुजुमदार म्हटलं की सिरियल आणि सिरियल म्हटलं की कला. सुभाष शर्मा शेती. आता हे तर आपल्या सर्वांना माहिती आहे, सुभाष शर्मा हे शेती या विषयाशी संबंधित आहे. वासुदेव कामत, आता वासुदेव आला त्यांना दाखवली कला, असं आपण थोडंसं यमक करू शकतो. आपल्या सकाळ सकाळी आपल्या घरी वासुदेव येतात, वासुदेव आला दाखवली कला. विलास डांगरे, आता विलास डॉक्टर वगैरे असं काहीतरी आपण म्हणून ते लक्षात ठेवू शकतो की आमच्या गावामध्ये विलास डॉक्टर हे खूप फेमस आहेत, मग विलासवरून औषध. अच्युत पालव, पालव कालव, पालव कला, म्हणजे थोडंसं रिलेट होऊन जातं. तर अशा प्रकारे ही आहे 11 व्यक्तींची लिस्ट ज्यांना महाराष्ट्रामध्ये पद्मश्री अवॉर्ड असं भेटलेलं आहे.